घरात बेडरिडन असणाऱ्या पेशंटची काळजी घेणं, त्यांची सेवा करणं, त्यांची साफसफाई करणं, त्यांना जेवण भरवणं अशी अनेक कामं घरातल्या लोकांनासुद्धा करायला नकोशी वाटतात. अगदी ते आपले रक्ताचे नातेवाईक असले, जन्मदाते आईवडील असले तरीसुद्धा. अशा वेळी आपण बिझी आहोत, आपल्याला वेळ नाही, घरात जागा नाही अशी अनेक कारणं देऊन मग आपण त्यांच्यासाठी सिस्टर्स किंवा अशी सेवा करणारी माणसं पैसे देऊन नेमतो. आपण पैसे देतोय म्हणून त्यांनी ती कामं अगदी हसतमुखाने सहजरित्या करावीत अशी अपेक्षा देखील आपण बाळगतो. नाईंटी पर्सेंट असे लोक खरंच ती सेवा आनंदाने करत असतात, कारण पैसा हे माणसाला कोणतंही काम करायला भाग पाडू शकतो. पण विचार करून बघा, आपल्या जन्मदात्यांची किंवा आपल्या नातेवाईकांची सेवा जी आपण करू शकत नाही ते काम ते जर करत आहेत तर त्यांच्याबद्दल थोडा ग्रॅटिट्यूड ठेवणं अवघड आहे का? आज हे मी बोलायचं कारण म्हणजे आज जागतिक परिचारिका दिवस आहे. ज्या सिस्टर्स हॉस्पिटलमध्ये किंवा ज्या अशा सिस्टर्स घरी येऊन तुमच्या जवळच्या व्यक्तींची सेवा करतात, त्यांची काळजी घेण्यात घेतात, त्यांच्याबद्दल थोडीशी सिंपती ठेवणं, अनुकंपा ठेवणं, त्यांच्याबद्दल ग्रॅटिट्यूड व्यक्त करणं हे खरं तर आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण त्यांनी ती सेवा स्वतःच्या हातात घेतल्यामुळे कितीतरी पटीत आपलं आयुष्य सोपं आणि सहज होत असतं. त्यामुळं अशा सिस्टर्सबद्दल कायम मनात कृतज्ञतेचा भाव असलाच पाहिजे.